प्रत्येक घरामध्ये Karuna Munde, पूजा चौहान आणि वैष्णवी सारखी प्रत्येक घरामध्ये महिला आहे. की अध्यक्ष आहे ते काम करण्यापेक्षा लोकांना चिल्लर बोलताय आणि असं म्हणताय की पैसे घेऊन लोक माझ्यावरती बोलताय. पूर्ण 35,000 महिला ज्यांची तुमच्याकडे कंप्लेंट आलेली सगळ्यांना घेऊन मी महिला आयोगाचे बाहेर आंदोलन उभा करणार आहे. फक्त 32 जे तुम्ही आकडा सांगितलेला आहे ते कमी आहे आणि आकडा खूप मोठा आहे. खूप काही कंप्लेंट माझ्याकडे पण येतात.
पुण्यातील वैष्णवीचा मृत्यू हा राज्यामधील प्रत्येक घरात एक चटका लावून देणारा म्हणता येईल आणि त्यानंतरच जर बघितलं असेल तर प्रशासन जागं झालं आहे आणि वैष्णवीला जे मानसिक छळ करतोय, त्रास देत होते, ते आता आरोपी आता अटक झालेले आहे. त्यानंतर आता अशा अनेक महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या घटना आता समोर येऊ लागलेल्या आहे आणि या अत्याचार झालेल्या महिलांना सोबत घेऊन करुणा Dhananjay Munde शर्मा हे आपल्यासोबत आहे. त्यांनी या आवाज उठवण्याचा ठरवलं आहे. नेमकं येत्या काळात ते काय करणार आहे आणि त्यांच्यासोबत एक पीडिता देखील आहे. नेमक्या त्या त्यांच्यासोबत काय हे सविस्तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. करुणाजी, नेमका काय प्रकार आहे?
जसं की आज महिला आयोग आहे, महिलांचे न्याय देण्यामध्ये असक्षम ठरलेला आहे, प्रशासन शासन असक्षम ठरलेला आहे. त्याच्यामधून खूप महिलांची आत्महत्या होत चालली आहे, महिलांवरती अत्याचार आहे आणि प्रत्येक घरामध्ये Karuna Munde, पूजा चौहान आणि वैष्णवी सारखी प्रत्येक घरामध्ये महिला आहे. आणि आज तुम्ही बघू शकता तलाकचे मुद्दे वाढत चालले आणि जे हुंडासाठी आज वैष्णवीची मृत्यू झाली, त्यांना आत्महत्या करावं लागलं. असं खूप काही महिला आहे. आणि आज जशी ही मुलगी आहे आणि अजून खूप काही होती महिला आहे, त्या आज जे हुंडाचा वेगळा प्रकार झालेला आहे की आज एकदा लग्न केला, हुंडा घेतला, नंतर परत एक वर्षानंतर 2 वर्षानंतर परत मागणी करताय, नाही दिला तो दुसरा लग्न करताय आणि एकदम जोमाने लग्न करताय. असं काही शासनचा, प्रशासनचा, महिला आयोगाची काहीही अशी भीती राहिली नाही आहे, क्योंकि शासन प्रशासन महिला आयोग काहीही काम करत नाही. माझे मुद्देमध्ये पण मी बघितलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी एकच मागणी करते आणि जे महिला आयोग की अध्यक्ष आहे ते काम करण्यापेक्षा लोकांना चिल्लर बोलताय आणि असं म्हणताय की पैसे घेऊन लोक माझ्यावरती बोलताय. अरे पैसे घेऊन कोणी तुमच्यावरती बोलण्यासाठी असा मोकळा नाही आहे आणि असा फालतू नाही आहे. आणि तुम्ही महिला आयोग की अध्यक्ष असताना तुम्ही 35,971 महिलांना तुम्ही न्याय देऊ शकला नाही, त्याच्यासाठी तुम्ही राजीनामा द्या. अन्यथा आज तो मी फक्त 3 महिला उभे केलेली आहे, नाही तर मी पूर्ण 35,000 महिला ज्यांची तुमच्याकडे कंप्लेंट आलेली सगळ्यांना घेऊन मी महिला आयोगाचे बाहेर आंदोलन उभा करणार आहे.
तुमच्या बाबतीत देखील तुम्ही महिला आयोगाच्या द्वारी गेला होता, तुम्हाला देखील काय अनुभव आला होता त्यावेळेस?
काय अनुभव आला तुम्ही बघू शकता. 6 6 7 7 कंप्लेंट दिलेली आहे, तरी पण आज माझ्यावरती अन्याय थांबण्याच्या कुठेही सवालच पैदा नाही असतो, क्योंकि आज हे प्रशासन काम करत नाही. त्याच्यासाठी आज जे गुंड लोक आहेत त्यांना काही भीतीच नाही आहे ना, क्योंकि काय करणार, कागदचा तुकडा आहे, जरी दिला तो काय होणार नाही आपला. महिला आयोग काय करणार नाही आणि ते लोकांना काय भीतीच नाही राहिली. त्याच्यासाठी असंच दर दिवशी माझ्यावरती अजून अत्याचार अन्याय चालू आहे.
<clears throat> असं एक महिला आहे, त्यांच्यावर देखील अशाच प्रकारचा अत्याचार झाला आहे, ते देखील पीडित आहे. नेमकं त्यांचा काय प्रॉब्लेम झाला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय झालं ताई नेमकं तुमच्या संदर्भात?
माझं लग्न झालं होतं 1.5 वर्षापूर्वी आणि माझा नवरा माझ्यासोबत व्यवस्थित राहत होता. पण आता त्याने मला सोडून देण्यासाठी, मग लग्नात तर माझ्याकडून त्याने 25 तोळे सोनं घेतलं होतं, 25-30 लाख मी स्वतः लग्नाला खर्च केला होता. पण ते सगळं घेऊन झाल्यानंतर एक मला तो सतत पैशाची मागणी करायचा की मी जर त्याला पैसे दिले महिन्याला 50-60 हजार दिले तर तो माझ्याजवळ राहणार. अशा ह्याला कंटाळून आमच्यात सतत वाद वगैरे व्हायला लागले. मी त्याला पैसे द्यायचे बंद केले तर त्याने नवीन ड्रामा रचला की त्याचं पहिलं लग्न झालेलं आहे असं मला सोडण्यासाठी. तर जेव्हा मी पुरावे वगैरे मागितले तर त्याच्याकडे काहीच पुरावे नव्हते त्या गोष्टीचे. आणि ह्याच्यासाठी मग मी पोलिसांकडे तक्रार वगैरे केली, पण पोलीस साधी महिलांची NC सुद्धा घेत नाही आजच्या जगामध्ये. तर असं का, म्हणजे पोलीस प्रशासनावरती सरकारचा एवढा काय दबाव आहे की ते महिलांची NC सुद्धा नोंदवून घेत नाहीत. तर मला ह्याच्यानंतर मी महिला आयोगाला तक्रार केलेली, ही माझ्याकडे पूर्ण तक्रार आहे जी मी रुपालीताई चाकणकरांना दिली होती. रुपालीताई चाकणकरांना मी प्रॉपर भेटले होते की ताई मला तुम्ही न्याय द्या, कमीत कमी तुम्ही पोलिसांना एक आवाहन करा किंवा एखादा फोन करा की तुम्ही पुढच्या कारवाईसाठी काहीतरी प्रोसेस करा. पण त्यांनी एकही फोन केलेला नाही ना महिला आयोगातून काहीही पुढे प्रोसेस झाली की महिलांना तुम्ही न्याय द्या किंवा ह्या तक्रारीचं संतुलन करा. तर महिला आयोग कशासाठी? आज आम्ही एक महिला आयोगाकडे ह्या गोष्टीसाठी जातो की आम्हाला तिथे न्याय 100% मिळेल. पण आज महिला आयोग असूनसुद्धा जर महिलांना न्याय मिळत नाही तर महिला आयोगाचा काय उपयोग आणि रुपालीताई चाकणकरांच्या सुद्धा पदाचा काय उपयोग? ताईंकडे हीच मागणी आहे की ताई तुम्ही जर महिलांचं काम करत नसाल तर तुम्ही ह्या पदाचा राजीनामा द्या आणि ह्यातून मुक्त व्हा. त्या जागी ते पद असं आहे की ते एक खूप मोठं पद आहे जिथे महिलांना 100% न्याय मिळू शकतो. पण जर त्या पदाचा जर वापरच होत नसेल तर ताईंनी सरळ त्या पदाचा राजीनामा द्यावा. आणि सरकारला विनंती आहे माझी, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की त्यांनी त्या पदावर अशी महिला बसवावी जी महाराष्ट्राच्या महिलांसाठी काम करेल, हक्काने लढेल, त्यांना न्याय मिळवून देईल.
राज्य महिला आयोग हे पद खूप महत्त्वाचं आहे. ज्या पीडित महिला आहेत त्यांना न्याय देण्याचं काम ते करत असतात. मात्र गेल्या काही दिवसापासून जर बघितलं असेल तर महिलांना न्याय मिळत नसल्याचा ह्या पीडितांकडनं आरोप होत आहे. तुम्हाला काय वाटतं, रुपालीताई चाकणकरांनी जे स्टँड घेतले, ज्या पद्धतीने महिलांच्या संदर्भात ते बाजू मांडतात, ते कुठेतरी कमी पडत आहे?
कमी पडताय नाही, फक्त त्या काय करताय ना, त्यांच्याकडे जे कंप्लेंट येतात त्या फक्त जे संबंधित पोलीस स्टेशन आहे त्याच्यावरती ढकेलताय, पण ते ढकेलण्याच्या कामच नाही आहे. फक्त 32 जे तुम्ही आकडा सांगितलेला आहे ते कमी आहे आणि आकडा खूप मोठा आहे. खूप काही कंप्लेंट माझ्याकडे पण येतात, इकडे आत्महत्या झाली, इकडे नवऱ्याने सोडून दिला, तिकडे दुसरा लग्न लावला, अशी खूप काही, आणि दारू पिऊन नवरा मारत आहे, अशी खूप काही महिलांची परेशानी जे आहे खूप वाढत चालली आहे. आणि हुंडाचा जे प्रकार आहे अजून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याचा जे दुसरं रूप जे आहे ती आज आपण बघू शकतो. आत्ता ते बाईट दिलेली सगळे चॅनलवरती की हुंड्याचा जे दुसरा प्रकार आहे, हुंडा एकदा मागितला, लग्न केला हुंडासाठी, नंतर परत एक वर्ष नंतर परत मागणी करताय, जरी नाही दिला हुंडा तो परत दुसरा लग्न लावतात. इकडे पण सेहरा बांधून मोठ्या प्रमाणामध्ये लग्न करतात, इकडे पण मोठा जोमाने लग्न करतात. तो हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललं आहे आणि ते कुठे ना कुठे थांबायला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रशासन, शासन, महिला आयोग काहीही काम करत नाही, त्याच्यासाठी आज हे प्रमाण वाढत चाललं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.